मित्रांनो, महाराष्ट्रातील अखंड मराठा समाजाचं नेतृत्व मनोज jarangepatil. अगदी अनेक मराठ्यांनी स्वतःच्या घरामध्ये मनोज jarangepatil यांचे फोटो लावलेले आहेत. लग्नपत्रिकेमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाच्या बॅनरवर सुद्धा मनोज jarangepatil यांचे फोटो असतात. एवढं भरभरून प्रेम कोणत्याही नेत्याला मराठा समाजाने दिलेलं नाही. म्हणजे मराठा समाज म्हणजे मनोज jarangepatil आणि मनोज jarangepatil म्हणजे मराठा समाज असं समीकरण झालेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार कोण, तो परिणय फुके मनोज जरांगे पाटलावर टीका करतो आणि टीका करताना सुद्धा बेडकाची उपमा देतो. म्हणजे किती खालच्या लेवलला जाऊन बोलत आहे आणि ही वेळ मराठ्यावर ऐकून घेण्याची का आलेली आहे? मित्रांनो, मराठा समाज याचं कधी चिंतन करणार आहे की नाही? मला वाटतं अजिबात करणार नाही. कारण मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून मी मराठा समाजामध्ये चळवळीमध्ये काम करत आहे आणि मराठा समाज ज्या पद्धतीने धार्मिक अंगाने मी त्याचं विश्लेषण करत आहे, निरीक्षण करत आहे, परीक्षण करत आहे, मराठा समाज अजून येणाऱ्या पाचशे वर्षामध्ये तरी लक्षात ठेवा, येणाऱ्या अजून पाचशे वर्षामध्ये तरी या धार्मिक गुलामगिरीतून मुक्त होण्याची कसलीही चिन्ह नाहीत. मित्रांनो, आता येथे मी मराठा समाजावर बोलतोय म्हणजे काही इतर ओबीसी समाज काही धुतलेला तांदूळ नाही, सगळे एकाच माळेचे मणी आहेत आणि सगळे हे धार्मिक गुलाम आहेत. लक्षात ठेवा, या पंथांचे ते धार्मिक गुलाम आहेत. या बुवाबाबांचे, पंथांचे, कर्मकांडाचे, अंधश्रद्धेचे धार्मिक गुलाम झालेले आहेत. त्यामुळे आता हे ॲक्सेप्ट करून चालू, मी एक मराठा समाजाचा, ओबीसी समाजाचा घटक असल्यामुळे आम्ही आता हे ॲक्सेप्ट करत आहोत की आम्ही आता एकदम जाहीर करणं आवश्यक आहे आता आधुनिक काळामध्ये की आम्ही गुलाम आहोत, आम्ही धार्मिकदृष्ट्या तुमचे गुलाम आहोत, आमचा स्वतंत्र असा धर्म नाही. जो धर्मदंड छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर आपल्या हातामध्ये घेतला होता आणि धर्म आपल्या ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मराठ्यांना त्याची ना जाण आहे ना भान आहे आणि त्याच्याशी काही देणं घेणं नाही. वास्तविक मराठ्यांना ना छत्रपती शिवाजी महाराजांशी देणं घेणं आहे, ना महात्मा फुलेंशी देणं घेणं आहे, ना शाहू महाराजांशी देणं घेणं आहे, ना बाबासाहेब आंबेडकरांशी देणं घेणं आहे, ना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांशी देणं घेणं आहे. काही मुठभर, लक्षात ठेवा, आता मुठभर म्हणजे समाज नसतो, काही मुठभर जर मराठे सोडले ज्यांची अस्मिता जागृत आहे ते जर सोडले तर जवळपास नव्वद टक्के मराठा समाज या अंधश्रद्धेमध्ये, बुवाबाबामध्ये, या कर्मकांडामध्ये, या पंथांचा गुलाम झालेला आहे आणि हा कदापिही सुधारणार नाही.
इकडून तिकडून थोडीफार डायरेक्ट इनडायरेक्ट का होईना एक राजकीय पॉवर मराठ्यांकडे होती, ती सुद्धा आता देवेंद्र पंतांनी पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आणि आता राजकीय दृष्ट्या सुद्धा मराठा समाजाचं अधपतन झालेलं आहे, गुलाम झालेलं आहे. गुलामीच्या बेड्या एवढ्या मजबूत असतात की त्यातून बाहेर निघणं इतकं सहजासहजी सोपं नसतं. इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं, पेशव्यांनी आपल्यावर किती वर्ष राज्य केलं बघा तुम्ही. आणि आज देवेंद्र पंतांनी मराठ्यांची हवा काढून घेतलेली आहे, सत्ता काढून घेतलेली आहे आणि आज मराठ्यांना राजकीय दृष्ट्या गुलाम केलेलं आहे. त्यामुळे मनोज jarangepatil ज्या पद्धतीने म्हणतात कुत्र्याचं शेपूट, अशी अशी लंपट माणसं असणारी ज्यांची योग्यता नाही ते सुद्धा मराठा समाजावर भुंकायला लागलेली आहेत. कोण परिणय फुके, त्यांचं योगदान काय, त्याला त्याची भावजाई सांभाळता येईना, त्याचं घर सांभाळता येईना, अशी माणसं मराठा समाजावर बोलत आहेत आणि तेही इतक्या खालच्या लेवलला बोलत आहेत. परंतु लक्षात ठेवा, मी जे हे बोलतोय याचा अर्थ असा नाही की आमच्या मराठा समाजाला याची काही राग येईल किंवा त्यांची अस्मिता जागी होईल किंवा काही भान येईल, असं अजिबात होणार नाही. काल परवा भास्कर जाधव यांनी टीका केल्यानंतर भास्कर जाधव यांनी एक किस्सा सांगितला की त्यांच्या मतदारसंघातले मराठे जागे झाले, परंतु परंतु ऐन टायमाला मतदानाच्या दिवशी लक्षात ठेवा गुडगुडी वाजली, गुडगुडी वाजली आणि परत मराठे फिरले. आता पैशावर तर सगळेच, पैशावर विकना विकला जात नाही असा जवळपास काही एक दोन अपवाद आहेत, ते जर सोडले तर जवळपास नव्वद टक्के भारतीय बहुजन समाज हा पैशावर विकला जातो, हे वास्तव आहे. त्याला मराठा समाज सुद्धा अपवाद नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, त्यामुळे ई व्ही एम असेल, निवडणूक आयोग असेल, पैसा असेल, वेगवेगळ्या माध्यमातून मराठ्यांचं एकदम असं मानगुट पकडण्याचं काम आणि त्याला मजबूतपणे फासा देण्याचं काम पंतांनी केलेलं आहे आणि मराठ्यांना राजकीय दृष्ट्या गुलाम केलेलं आहे. आणि मराठ्यांनी किमान आता ज्या पद्धतीने तुम्ही आता धार्मिक गुलाम आहात हे तर मान्य तुम्हाला केल्याशिवाय पर्यायच नाही, त्याच पद्धतीने तुम्ही राजकीय सुद्धा गुलाम आहात हे सुद्धा ॲक्सेप्ट करा. जे वास्तव आहे ते स्वीकारलं पाहिजे, ॲक्सेप्ट केलं पाहिजे, ते मराठा समाजाने ॲक्सेप्ट करावं ही या व्हिडिओची भूमिका आहे. तुम्हाला जागृत करावं ही भूमिका नाही, तुमची अस्मिता जागृत व्हावी, तुमच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम व्हावं हा या व्हिडिओचा उद्देश नाही. कारण कितीही सांगून पालत्या घड्यावर पाणी अशी अवस्था आमच्या मराठा समाजाची झालेली आहे. त्यामुळे किमान आता गुलाम आहोत एवढं जरी ॲक्सेप्ट केलं तरी भरपूर झालं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.